जरांगेंनी सरकारला सगळे सोयरेची आता व्याख्या पाठवलेली आहे. थोड्याच वेळात जरांगेंचं शिष्टमंडळ जरांगेंची भेट सुद्धा घेणार आहेत. महत्त्वाची बातमी सध्या आपण पाहतोय, जरांगेंनी सरकारला सगळे सोयरे याची व्याख्या पाठवलेली आहे आणि थोड्याच वेळात सरकारचं शिष्टमंडळ जरांगेंची भेट सुद्धा घेईल. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सचिन जिरे, सध्या आपल्या सोबत आहेत. सचिन.
गौरी, बरोबर आहे, Manoj Jarange पाटील यांनी व्याख्या आहे, त्यांची जी व्याख्या आहे सगळे सोयऱ्यांची, ती व्हॉट्सअपद्वारे सरकारची शिष्टमंडळात असलेल्या मंगेश चिवटे आणि आमदार बच्चू कडू यांना व्हॉट्सअपद्वारे पाठवलेली आहे.
हम्म हम्म हम्म
त्यामध्ये असा मजकूर आहे, सगळे सोयऱ्यांची जी व्याख्या आहे, मराठा समाजात पिढ्यानपिढ्या परंपरेनुसार गणगोतात लग्नाच्या सोयरीकी जुळतात त्या सर्व सगळ्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात यावे.
हम्म हम्म
जिथे जिथे मराठा समाजात गणगोतात लग्नाच्या सोयरीकी जुळतात त्या त्या सर्व सोयऱ्यांना नोंद सापडलेल्या मराठा बांधवांच्या नोंदीच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे, देण्यात येत आहे. ही एक पहिली व्याख्या आहे. तर दुसरी अशा पद्धतीची आहे की ज्या मराठा बांधवाची कुणबी नोंद सापडली नाही अशा मराठा समाजातील सर्व व्यक्तींना ज्या मराठा बांधवांची नोंद सापडली आहे त्या सापडलेल्या नोंदीच्या आधारे नोंद न सापडलेल्या मराठा बांधवांना त्याचा गणगोतातील सगळ्या सोयरा समजून सर्वच त्यांच्या सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे, देण्यात येत आहेत.
हम्म
व तिसरी अशी व्याख्या आहे की ज्या मराठा बांधवांची कुणबी नोंद सापडली आहे त्याच कुणबी नोंदीच्या आधारे त्याच्या गणगोतातील सर्वच सगळ्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात यावे, देण्यात येत आहे. अशा पद्धतीच्या या व्याख्या आहे ज्या Manoj Jarange पाटील यांनी सरकारच्या शिष्टमंडळाला व्हॉट्सअपद्वारे पाठवलेल्या आहे.
हम्म
आणि आता हे पाठवल्यानंतर आता महत्वाचं म्हणजे आज थोड्या वेळानंतर सरकारचं शिष्टमंडळ या ठिकाणी आंतरवाली सराटीत येणार आहे.
हम्म हम्म हम्म
आता हेच दिलेले शब्द त्या मसुद्यामध्ये असणार आहेत का, आणि जर असले तर मग पुढच्या Manoj Jarange पाटील यांचा निर्णय काय राहणार हे देखील पाहणं तेवढंच महत्वाचं राहणार.
हम्म
त्यामुळे आता प्रतीक्षा आहे की सरकारच्या शिष्टमंडळाची आणि Manoj Jarange पाटील यांच्या भेटीची.
हो.
या चर्चेनंतर, या भेटीनंतर, मसुदा वाचल्यानंतर Manoj Jarange पाटील हे काय पुढील भूमिका घेतात ते पाहणं तेवढंच महत्वाचं आहे.
हम्म
मात्र Manoj Jarange पाटील हे स्पष्ट केलं आहे की आरक्षण मिळालं किंवा नाही मिळालं तरी आम्ही मुंबईला जाणारच आहे.
हम्म नक्कीच सचिन. हो, नक्कीच सचिन.
गौरी.
तर आता सरकारचं शिष्टमंडळ आणि Manoj Jarange पाटील यांच्यात नेमकं काय घडतं हे पाहणं सुद्धा आता महत्त्वाचं ठरणार आहे.